पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील श्री नवनाथ विद्यालयात 97-98 साली एकाच वर्गात शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांचा आठवण मैत्रीचा स्नेह मेळावा येथील नवनाथ विद्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. तब्बल 26 वर्षांनी एकमेकांना भेटल्यावर या माजी विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. आपल्या सुखदुःखाचे कथन करून एकमेकांची ख्याली खुशालीची चौकशी करताना त्यांना आपण परत एक दिवस शालेय जीवनात आल्याचा भास होत होता. आज डॉक्टर, इंजिनियर, उद्योगपती, सैनिक, सरकारी नोकरीस तसेच शेती करणारे या बॅचचे विद्यार्थी दिवसभर आपली सगळी सुखदुःख विसरून गेली होती. त्या काळातील हे विद्यार्थी आज मात्र जबाबदार नागरिक झाले होते. परंतु आठवण मैत्रीचा या स्नेहसंमेलनामुळे आपले शालेय जीवन आठवत होते. दिवसभर चाललेल्या या स्नेह मेळाव्यात प्रत्येकानं आपापली ओळख व परिचय करून दिला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नवनाथ विद्यालयाचे प्राचार्य संजय म्हस्के हे होते, तर Baban Akolkar sir, DV Akolkar sir, Bandarkar sir, Bansi Lavande sir, Sau Kalpana Jiwade madam, Pawar Guruji, Sau Shanta Akolkar madam आदी शिक्षक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी अंध गायक जगन्नाथ लोखंडे यांनी स्वागतगीत सादर केले. या कार्यक्रमास विजय कारखेले, डॉक्टर नितीन रांधवणे, कानिफ शिंदे, संतोष शिंदे, राजू आठरे, दिलीप शिंदे, भीमसेन टेमकर, विष्णू टेमकर, मराठे सर, बाळासाहेब टेमकर, कापडे दशरथ, गणेश शिंदे, जगन्नाथ लोखंडे, निलेश साखरे, देविदास टेमकर, शीतल बोरा, मनीषा बोर्डे, सुजाता शिंदे, कावेरी अकोलकर, रजिया मणियार, सविता दानवे, सारिका पाठक, मनीषा पाठक, सविता अकोलकर, कविता घोरपडे, संतोष क्षेत्रेसह अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हजर होते. विजय कारखेले गुरुजी यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आपल्या खास शैलीत केले.